ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
स्थानिक आमदार माहिती आहे आपल्याला कोण कोण आहे? उमेदवार कोण कोण आहेत?
आबा बागुल अपक्ष, Maruti Misal B J P, Ashwini Kadam Sharad Pawar गट.
कसं वाटतं इलेक्शन कसं होईल यावेळेस इथं?
यावेळेला B J P. B J P.
Madhuri Misal येतील असं मला वाटतंय आणि आबा जे आहेत आणि अश्विनी कदम आहेत त्यांचं कसं वाटतंय लढत कशी होईल?
हो हो होईल. आबाचं काही नाही, कदमबाई आणि माधुरीबाई त्यांच्यामध्ये लढत होईल.
ठीक है. नहीं, आप क्या लगता है, क्या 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 लगता है इधर कौन आएगा पर्वती में आमदार?
अश्विनी ताई.
ये तीन लीडिंग कैंडिडेट है तो माधुरी मिसाळ यहाँ पे आई नहीं कि आपके तो कुछ कांटेक्ट हुआ ही नहीं है, काम हुए नहीं यहाँ पे?
ऐसा कुछ हुआ नहीं अभी.
अच्छा, और जो आप एक कैंडिडेट है आबा बागुल जो बंडखोरी से खड़े हैं, उनका क्या लगता है फिर?
वो भी अच्छा है, लेकिन अब वो कुछ चेंज किया है तो उसको अभी हाँ, जमता नहीं.
तिकीट नाही भेटत त्यांना. अपक्ष राहिले.
हाँ, वो अगर कांग्रेस में रहता तो सौ टक्के वो आता था.
उमेदवारांची नावं काय नाव आहे तुमची?
हो, माहिती आहेत ना. अ, माधुरीताई मिसाळ, अश्विनीताई कदम, आबा बागुल.
कशी होईल निवडणूक परत विधानसभामध्ये?
होईल, चांगली होईल इलेक्शन, काय त्याच्यात.
कोण वाटतं निवडून येईल ह्या वेळेस?
माधुरीताईच येतील.
अच्छा, काय त्यांचे काय काम आहे तुम्हाला काय वाटतं?
कामं सर्वसामान्यांचे प्रश्न त्यांच्या पुढं मांडले गेले तर ते सगळे प्रश्न आजपर्यंत त्यांनी सोडवलेले आहेत.
म्हणजे भाजपाने लाडकी बहीण योजना आणली तेव्हा तुम्ही काय वाट बोला वाटतं लाडकी बहीण?
लाडकी बहीणचं आता योजना, अनेक योजना येतात. गव्हर्मेंट प्रत्येक सरकार बदलतं तो प्रत्येक सरकार वेगवेगळ्या योजना आणतात. आता या लाडकी बहीण योजना आणली, चांगलं झालं. महिलांना काय छोटे मोठे गरीब महिलांना उद्योगाचं काय साधन असेल तर ते बी त्यांनी त्याच्यातून उद्योग चालू केले असतील. चांगली योजना आहे ते.
ज्येष्ठ नागरिकांना फ्री बस प्रवास आहे, त्याबद्दल काय म्हणलं भाजप युती सरकारचं काय बोलला तुम्ही?
हां, नाही, ते तर चांगलंच आहे. बस प्रवास हा भाजप युतीचा जे ज्येष्ठ नागरिकांना केलेला आहे <clears throat> तो चांगलाच आहे. कारण ज्येष्ठांकडं काही कुटुंबात लक्ष दिलं जात नाही आणि ज्येष्ठांना कुठं देवदर्शनाला जायचं असेल तर ह्या योजनेचा फायदा त्यांना होतोच, नक्कीच होतो. किंवा मग शे सिटीमध्ये कुठं कु- फिरायचं असेल तर या योजनेचा नक्कीच फायदा होतो त्यांना.
महायुतीत पुन्हा सरकार लागेल,
भाजपचंच लागेल.
मुख्यमंत्री कोणाला बघता तुम्ही?
हं?
मुख्यमंत्री कोणाला बघता?
मुख्यमंत्री ते आता अजितदादा झाले तर चांगलंच होईल.
त्यांना घेतलं
हा, अजितदादाच पाहिजे, कारण अजितदादासारखं नेतृत्व महाराष्ट्रात आता इथून पुढं गरजेचं आहे. कारण प्रत्येक नागरिकांचे सडेतोड व म्हणजे कोणतेही प्रश्न असू देत, जे काम होणार असेल तर ते होणार म्हणून सांगणार, पण जे काम होणार नाही त्याला डायरेक्ट सांगतात की हे काम होणार नाही.
काय अश्विनी कदम, माधुरीताई मिसाळ
आणि अपक्ष एक आहे, पण अपक्ष आप- हां, कशी होईल निवडणूक घ्यावीस वाटते पर्वती मतदारसंघात?
आणि अपक्ष आहेत आबा बागुल. एकतर्फी होईल.
कोण कोण निवडेल ना असं वाटतं?
मिसाळताई निवडून येतील.
काय त्यांचं काम तुम्हाला असं वाटतं तुमच्या निवडून घ्यायचं?
अ, स्वारगेटचा ब्रिज केलेला आहे त्यांनी, मेट्रोचं सँक्शनला मदत केलेली आहे, हिलटॉपसाठी त्यांचं काम चालूच आहे.
मध्ये हिलटॉपच्या मध्ये खूप समस्या आली ती, त्यावेळेस थोडं झालं होतं की इलिगल आहे, पाडण्यात येईल.
हम्म, हम्म. हां,
त्यावेळेस ताईंचं काय तुमची भूमिका काय म्हणता येईल?
त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे निवेदन दिलंय, आर झोन करावा आणि गुंठेवारी करून रेग्युलाइज करावा म्हणून.
अच्छा अच्छा. निवडणूक आबा आबाही एक मोठे स्ट्रॉंग कॅन्डिडेट आहेत, अश्व अश्विनी कदम पण आहेत, त्यांच्यावर काय तुम्हाला वाटतं आबा बाबू?
चांगले कार्यकर्ते आहेत, पण त्यांना पक्षातनं नाही आहे कुठल्या, आणि त्यांचा टच कमी आहे आता.
बरोबर.
मिसाळबाई,
आणखी अजून
बागुल, आबा बागुल,
आणि अश्विनी कदम एक आहेत.
अश्विनी कदम.
अशी तिरंगी लढत आहे, परत इतर अपक्ष पण आहेत, पण मुख्य तीन आहेत. तिघात लढत कशी होईल?
एकतर्फी होईल, चुरशीची होईल.
असं मला वाटतं की एकतर्फी होईन ब भाजप.
भाजप म्हणजे मिसाळ का म्हणून, म्हणजे काय त्यांचं असं काय काम तुम्हाला काय आवडलं काम वगैरे त्यांचं काय?
मिसळत आहे, मिसळत आहे. आता तीन व तीन हे होऊन गेले, पंधरा वर्ष झाले आता, पंधरा वर्ष झाले ना आता हे वीस म्हणजे हां चौथी टाईम आहे, त्यामुळे चांगलं काम आहे जरा.
हम्म. हो, चौथी टर्म. हां, निवडून आल्यानंतर काय अपेक्षा अजून तुमच्या, अजून काय वेगळं राहील?
काय ना, आमचं इकडचं हिलटॉप आहे ना, ते जरा त्याच्याबद्दल प्रश्न आहे.
हां,
अपेक्षा तेवढीच आहे की हिलटॉप मोठं व्हावं, कारण आमचे स्थानिक आहे टांगती तलवार आहे अजून, त्यामुळं आम्हाला काही अजून पुढचं काही करताच येत नाही
अच्छा अच्छा, ठीक आहे. मग ताईला ताईला मंत्रिपद भेटा वाटतं मला असं.
वाटतं भेटावं.
आणि महाराष्ट्रात सरकार अं, कुणाच येईल असं वाटतंय, आणि आलं तर मंत्री मुख्य मुख्यमंत्री कोण होईल?
ती तर लय अवघड आहे.
ते सांगणं अवघड आहे, कारण कोण महाराष्ट्रात आता मा ॲक्च्युली आता
तरी काय कोणाचं आहे का असं मा- महायुती का महाविकास आघाडी?
सांगता येत नाही, पण तरी पण सांगते भाजप किंवा महायुती.
म्हणजे महायुती येईल. आलं तर मुख्यमंत्री कोण होईल असं वाटतंय? तुमचा आवडतो मुख्यमंत्री कोण असं?
आता काय सांगताय,
मुख्यमंत्री काय आवड असते
हां बरोबर आहे, जे आहे ते जे चांगले हां जे आहे आता हे बघा, सगळे सारखेच आहेत, ते काय कुणाला ना आवडायचं निवडायचं.
म्हणजे फायटिंग एकनाथ शिंदे आहेत, फडणवीस आहेत, अच्छा, चालेल. जर माहिती आहे आपल्याकडे उमेदवार कोण कोण आहे?
माहिती आहेत की. तीन तीन तर माहिती आहेत कमीत कमीत. आबा बागुल, मिसाळबाई आणि ते अश्विनी काय कदम.
कशी होईल निवडणूक ह्या वेळेस, तिरंगी लढती?
तसं काय सांगता येते?
एकतर्फी होईल चोरशीची.
नाही, एकतर्फी नाही होणार. एकतर्फी कशी होईल?
नाही, काँग्रेसमधनं आणि राष्ट्रवादीमधनं आबा बागुल आणि हे एका पक्षाचे आहेत ना, तिथून फायदा कोणाला होईल किंवा नुकसान काय होईल?
हो. नाही, तसं तशी नाही गॅरंटी देता येणार, कारण अं, त्यांनी बी उमेदवार चांगलेच म्हणायचे.
पण मिसाळ चालू आमदार आहेत.
चालू आमदार म्हणजे आता त्यांची तिसरी वेळ आहे. तीन वेळा झाले.
त्यांना संधी पूर्ण पुन्हा सरकार आपलं जनता देईल का ही? जनता पुन्हा संधी देईल का त्यांना?
तसं नाही ना सांगता येत आता, कारण कसं माहिती आहे का, उमेदवार तिन्ही बी चांगले आहेत, त्यामुळं कोण येईल निवडून तशी गॅरंटी नाही.
मध्ये त्यांच्या जागेवर काहीतरी वाद झाला होता, तर त्यानुसार त्यावर ते म्हणलं होते की जागा ही अं, पाडण्यात येईल, इलिगल आहे.
हा हा. नाही नाही नाही, तसं नाही सांगता येत. पाडण्याची तशी भूमिका होणार बी नाही आणि तसं सांगता बी येणार नाही, कारण तिन्ही उमेदवार चांगले आहेत, त्याच्यामुळं कोण कोणाचं मतदान कुठाकडे जाते, कोण पैसे देतं, कोण काय करतं, तसं काय सांगता येत
तुम्हाला परिवर- परिवर्तन हवं आहे का उमेदवार तोच हवा असं वाटतं?
नाही. परिवर्तन हवं आहे.
आणि आबा आणि एक नवीन अपक्ष उमेदवार आहे, त्यांच्यावर काय वाटतंय?
हा नवीन कुठं, आबा बी जु- जु- जुना माणूस आहे, फक्त त्यांना तिकीट मिळलं नाही, पण आबा बी चांगला माणूस आहे, मिसाळबाई बी चांगली आहे, कदमबाई बी चांगली आहे, पण आता जनतेच्या पुढं काय सांगता येत नाही ना.
नाही, आबा म्हणले आम्ही, आबाचं असं चाललंय की आता आम्ही सगळ्यांना हे करून आम्ही निवडून येणार, दावा करतो आबा.
<laughs> आता प्रत्येकजण तसंच म्हणतो ना, कारण मा- मला मी उभं राहिलो असतो, मी बी म्हणलो असतो ना मीच निवडून येणार म्हणून. अपेक्षा प्रत्येकाला असती, गॅरंटी कोणाची नाही आहे का नाही?
कोण वाटते की निवडून येईल आमच्या वार्डात, तुमच्या वार्डातनं?
आमच्या वार्डातून आबाच येईल.
काय आबाचे काय काम तुम्हाला आवडले असे आहेत?
असे म्हणजे काम म्हणजे आम्हाला पाणी नव्हतं, पाण्याची सोय केली, रस्त्याची सोय केली, सगळं जिथले तिथे. हं?
इथले अजून आमदार होते मिसाळ, हे पोचले नाही का इथपर्यंत?
आज कोण नाही आले आमच्या पत्र. पाणी पुराला इथून वाहून गेलं सगळं. कुणी बघाय अश्विनी कदम जवळ असून नाही आले.
अच्छा.
हां, मग शेवटी आबाच सगळं करत होता.
यावेळेस आबाचं चिन्ह काय माहिती आहे का आपल्याला?
माहिती आहे की हिरा.
काय वाटतंय कसं होईल यावेळेस, हिरा चमकेल काय?
हिरा हिरा चमकत,
अच्छा.
हिरा चमकतोय आमचा.
अजून आबांक काय अप- अपेक्षा आहे?
हा, आता काय नाही अपेक्षा, तो यावा फक्त. आमचं काय नाही आता, कोण काय घर घरी देत नाही खायला.
आबांनी मध्ये काशी यात्रा काढले, मग इथं मग नवरात्रोत्सव केला.
सगळं सगळं होतंय.
अच्छा.
रामेश्वरीला घेऊन गेला, काशी झाली, अजून सगळं मधलं आदलं देवधर्म सगळं करायला होतं.
ठीक आहे, धन्यवाद.
काय नाही, इलेक्शन सध्या आमचं, आम्ही तर नाराजच आहे इलेक्शनवर.
कशामुळे?
आम्ही मराठा उमेदवार, आम्ही मराठा नागरिक आहे आणि आमचं इच्छा होती मराठा उमेदवार उभा राहावा कुठं तरी. आणि एक आशा होती की सचिनदादा तावरे हे उभे राहणार होते मराठा उमेदवार म्हणून, पण अचानकच जरांगे पाटलांनी सर्व उमेदवारांना माघार घ्यावं लाग घ्यायला लावली.
पण तरी पण ते
असं असताना मग आता आम्ही नाराजच आहेत.
तरी आता तीन लढत मोठी आहे, मिसाळ आहे, अश्विनी कदम आहेत, अपक्ष आबा बागुल आहे.
हम्म. हम्म.
कसं वाटतंय तुम्हाला तर काय
आता कसं आहे, आता आम्ही तर पहिली गोष्ट आहे ना, मतदानावरती बहिष्कारच टाकणार,
म्हणजे नोटावर टाकणार का असं काय का?
नोटच टाकून देणार. आम्हाला जर आमचा उमेदवार नाही आणि आमचं आमची एकच अपेक्षा होती मराठा आरक्षण.
पण तावरेंनी
आणि आतापर्यंत जेवढे बी उमे आहेत पक्ष, श- राष्ट्रवादी, शिवसेना, सर्व पक्षांनी आमची मराठ्यांची बाजू कुणी घेऊन बोललेला नाही आहे. लोकसभेला बी आम्ही त्यांची जागा आम्ही दाखवून दिलेली आहे. लोकसभेला मराठ्यांनी काय चीज आहे ना, मराठा ह्या दाखवून दिलेला आहे मराठ्यांनी, आणि त्याचाच परिणाम आता ह्या बी इलेक्शनला होणार आहे.
तुम्हाला वाटतंय की इथं महाविकास आघाडी सरकार येईल असं वाटतंय का?
हम्म. आम्हाला कोणतं महायुतीशी आणि महाविकास आघाडीशी आम्हाला घेणं देणं नाही कोणाशी. आमचं एकच आहे मराठा आरक्षण. जो मराठ्यांसाठी जो कार्य करेल ना त्याच्या पाठीशी मराठा सदैव प्रति प्रयत्नशील राहणार आहे आणि सदैव पाठीशी राहणार.
हा.